सर्व माता भगिनीसाठी एक आनंदाची बातमी आहे की बऱ्याच महिला लाडक्या बहिणी, माता भगिनी की त्यांचे पैसे खात्यात जमा झाले नव्हते, बऱ्याच महिलांचे झाले होते. तर त्यांच्यासाठी आनंदाची बातमी म्हणजे पैसे पडण्यास सुरुवात झालेली आहे. आज पहिला दिवस आहे. काहीचे उद्या पडतील, काहीचे एकतीस तारखेला पडतील. या तीन दिवसात सर्व जे पेंडिंग बाकी होते बऱ्याच महिलांचे खात्यात डीबीटीला जे लिंक नव्हते, आधार अपडेट नव्हते, अशा अनेक कारणामुळे त्यांचे पैसे रुकलेले होते, तर त्यांचे पैसे पडायला सुरुवात झालेली आहे. जे जे डीबीटी डीबीटीला हे केलेले आहेत तर त्यांनी चेक करावे. आणि आता सुद्धा एकतीस तारखेपर्यंत ज्याचे पैसे पडले नाही महिलांचे, त्यांनाही परेशान होण्याची काही गरज नाही किंवा काळजी करायची काही गरज नाही. त्यांना वाटतं की आपला अर्ज चुकला काय, काही अप्रुव्हल एकदा आल्यावर तुम्हाला काही पैसे येणार म्हणजे येणार. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांचे आता जर नाही आले एकतीस तारखेपर्यंत तर त्यांनी बँकेला आपला मोबाईल नंबर लिंक करावे व आधार अपडेट करावे. त्यांचं हे केल्यानंतर त्यांचे पुढच्या महिन्यात पंधरा तारखेला तिन्ही हप्ते पडून जातील, म्हणजे साडेचार हजार. त्याच्यामुळं कोणत्याही महिला भगिनींनी काळजी करू नये. फक्त बघून घ्यावे की ज्यांनी फॉर्म भरला की आपले अप्रुव्हल आले की नाही, हे महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळं अशीच माहिती भेटत राहील. धन्यवाद.